Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वैदुवाडी येथे सहा जणांच्या टोळक्याकडून युवकाला लाकडी दांडक्याने मारहाण. सहा जणांच्या टोळक्याने युवकाला लाकडी दांडक्याने मारहाण केली. संकेत दत्ता शिंदे, वयवर्ष वीस, राहणार वैदुवाडी, ठुबे हॉस्पिटल रस्ता, पूजा किराणा स्टोअरच्या शेजारी असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदित्य काळू शिंदे, आशिष काळू शिंदे, रुपेश उर्फ बाबाजी बाबू शिंदे, काळू मारुती शिंदे, मीना काळू शिंदे, अंबादास मच्छिंद्र लोखंडे सर्व राहणार वैदुवाडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सोमवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी साडेतीन ते चार वाजण्याच्या दरम्यान संकेत त्याच्या घराबाहेर फोनवर बोलत असता तेथे आदित्य शिंदे हा आला व त्याने काही न एक विचारता लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेवढ्यात तेथे आशिष शिंदे, रुपेश शिंदे, काळू शिंदे, मीना शिंदे आणि अंबादास लोखंडे हे सर्व आले. त्यांनी शेजारील टपरीतून लाकडी दांडके आणून संकेत यांना मारहाण केली. दगड फेकून मारून जखमी केले. एका बोळीमध्ये ओढत नेले व तेथे पुन्हा मारहाण केली. संकेत यांना मारहाण होत असल्याचे पाहून एक जण सोडविण्यासाठी आला, तेव्हा मारहाण करणारे संकेत यांना जीवे मारण्याची धमकी देऊन पळून गेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. जखमी संकेत यांच्यावर उपचार सुरू असून त्यांनी दिलेल्या जबाबावरून बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.